नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने नूतन जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रेखा चव्हाण यांचा सत्कार. काँग्रेस पक्ष हा तळागाळातील लोकांना घेऊन चाल चालणारा पक्ष आहे. सर्वांनी जोमाने कामाला लागावे. येणारा काळ काँग्रेसचा असून भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत जनता काँग्रेसच्या बाजूने असेल, असे मत काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांनी व्यक्त केले. भोकर येथील मंगल कार्यालयात भोकर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने नूतन जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रेखा चव्हाण यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील किन्हाळकर, पप्पू पाटील कोंढेकर, भोकर तालुका अध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील कोंडलवार, तौसिफ इनामदार, निळकंठ वर्षेवार, संचालक ज्ञानेश्वर राजगोरे, बाबाखान पड बाबाखान साहेब, महिला तालुका अध्यक्षा मनोरमा अम्मा, शहराध्यक्षा सुरेखा माळे, नईमभाई तलेगावकर, ॲडव्होकेट मुजाहिद खतीब, हमीद खान पठाण, सोशल मीडियाचे विधानसभा अध्यक्ष आदिनाथ चिंताकुटे, सम्राट हिरे, राहुल पुरी, रमेश गंगासागरे, रजाक शेख, मुस्तान कुरेशी, शेख मुखीद, अंजर खान पठाण, रेहान खान पठाण, मुजीब कुरेशी, शेख साबेर, बबलू इनामदार, ॲडव्होकेट मुजाय मुजायत अरबाज ख खान पठाण, मोहम्मद मेकॅनिक, अनिता साबळे, प्रल्हाद सुंकळेकर, सुभाष भालेराव आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.